नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण स्पेशल बघा या ठिकाणी सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे सरळ सेवा भरती, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, विद्यार्थी मित्रांनो तुमची या ठिकाणी कोणतीही बघा परीक्षा असू द्या, अशाच बघा प्रकारचे प्रश्न बघा मराठी व्याकरणच्या परीक्षेमध्ये विचारले जातात. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, कुसुम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, कुसुम म्हणजे फूल असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपला योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता? बघा आता आरंभ म्हणजे काय असतो, सुरुवात करणे, मग आरंभाच्या विरुद्धार्थी काय आला पाहिजे, शेवट, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचार, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. बघा या ठिकाणी काय विचारलंय, ज्याला आवर घालता येत नाही असे. बघा ज्याला आवर घालता येत नाही असे म्हणजे काय असतो, अनावर, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय, वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. बघा या ठिकाणी काय विचारले, तिलांजली देणे. बघा याचा योग्य अर्थ काय असेल, तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपला योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा या ठिकाणी काय विचारलाय, आबरू आणि आत्तर बघा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा योग्य उत्तर काय असेल, आबरू आणि बघा आतर हे शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा या ठिकाणी काय, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. बघा सुंदर, मित्र, मंगल, नम्रता या ठिकाणी बघा 4 शब्द आहेत. या 4 शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. योग्य उत्तर मग आपलं काय असेल, नम्रता बघा हा शब्द या ठिकाणी भाववाचक नाम आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा या ठिकाणी काय विचारलाय, मी सिनेमा पाहिला असेन. मी सिनेमा पाहिला असेन. बघा अशा बघा प्रकारचं एक वाक्य आहे, या वाक्याचा कोणता काळ असेल? बघा मी सिनेमा पाहिला बघा हे वाक्य पूर्ण भविष्य काळाचं बघा वाक्य आहे. मी सिनेमा पाहिला असेल, बघा असेल मग कोणता असेल, पूर्ण भविष्य काळाचं वाक्य आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8वा, मुख्यालय बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? कोणती संधी आहे मुख्यालय या शब्दामध्ये? बघा मुख्यालय या शब्दामध्ये बघा स्वर संधी आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9वा, ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा याचे योग्य उत्तर काय असेल, ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10वा, मतिमंद या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल, मतिमंद बघा या शब्दामध्ये तत्पुरुष समास आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे.
बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? आकाशचे बघा समान शब्द कोणते असतील? बघा गगन आणि अंबर बघा हे शब्द आकाश या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय विचारला, अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता? बघा अपमानचा विरुद्धार्थी कोणता आला पाहिजे? अपमान करणे. मग काय आलं पाहिजे? सन्मान करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सन्मान बघा हा शब्द काय असेल? योग्य विरुद्ध अर्थी या ठिकाणी शब्द आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. या ठिकाणी काय विचारलंय बघा, बघा आकाशातील असंख्य तारकाचा पट्टा. बघा जो आकाशामध्ये बघा असंख्य या ठिकाणी तारकांचा जो काही पट्टा असतो आपण त्यांना काय म्हणतो? आपण त्यांना काय म्हणतो? आकाशगंगा. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, दोन्ही बाजूनी बघा सारख्याच अडचणी व संकटे येणे या अर्थाची म्हण कोणती असेल? बघा दोन्ही बाजूनी संकटे व अडचणी येणे, तर याचे योग्य उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक 3 यायला पाहिजे, इकडे आड तिकडे विहीर. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. या ठिकाणी काय विचारले? विडा उचलणे. बघा विडा उचलणे म्हणजे काय असतो? प्रतिज्ञा करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 क्रियापदाबद्दल. बघा क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? बघा वाक्यामध्ये क्रियापद असतो, क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दांना आपण काय म्हणतो? क्रियाविशेषण. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा या ठिकाणी काय विचारलंय, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. 4 शब्द आहेत, सुंदर, मित्र, चतुर, मोठेपणा. बघा मोठेपणा बघा शब्द काय आहे? भाववाचक नाम या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मी चित्रपट पाहिला आहे. बघा आता सर्वांनी सांगायचंय, मी चित्रपट पाहिला आहे या वाक्याचा काळ कोणता असेल? पाहिला असेल. बघा पाहिला आहे बघा या ठिकाणी मी चित्रपट पाहिला आहे म्हणजे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक 9, पुढील वाक्यापैकी नकारार्थी वाक्य ओळखा. नकारार्थी वाक्य कोणतं असेल? बघा या ठिकाणी 4 वाक्य आहेत, नकारार्थी वाक्य ओळखा. बघा या ठिकाणी आहे आहे, अरे तुझी काय दशा, बघा तू ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणार नाही, या वाक्यामध्ये नाही आलं म्हणजे कोणतं असेल? नकारार्थी वाक्य आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, सदवचन. बघा सदवचन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? सदवचन बघा या शब्दामध्ये व्यंजन संधी आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, तृतीया.
बघा या विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? तृतीया. बघा ने एशी ऊन हुन त ई आ. बघा त ई आ हे कुठले आहे? सप्तमी विभक्ती, ऊन हुन पंचमी. मग उरलं कोणतं? तृतीया. ने एशी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, स्त्री पुरुष या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? स्त्री पुरुष कोणता समास असेल? स्त्री पुरुष वैकल्पिक द्वंद्व समास. बघा स्त्री पुरुष या शब्दामध्ये वैकल्पिक द्वंद्व समास आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13वा, कुसुमाग्रज कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? कुसुमाग्रज. बघा आपण प्रल्हाद केशव अत्रे यांना काय म्हणतो? केशव कुमार. कृष्णाजी केशव दामले यांना काय म्हणतो? केशव सूत. विष्णू वामन शिरवाडकर. कुसुमाग्रज म्हणजे कोण असतील? विष्णू वामन शिरवाडकर. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14वा, पुढील शब्दापैकी पुल्लिंग शब्द ओळखा. बघा आता पुल्लिंग शब्द ओळखायचा आपल्याला या ठिकाणी. स्त्री, वाघीण, युवती, धीर. बघा पुल्लिंग शब्द कोणता असेल? बघा स्त्री स्त्रीलिंग शब्द आहे, वाघीण स्त्रीलिंग शब्द आहे, युवती स्त्रीलिंग शब्द आहे. बघा धीर या ठिकाणी हा शब्द काय असेल? पुल्लिंग या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, साखर भात या शब्दाचं लिंग ओळखा. बघा याचं योग्य उत्तर काय असेल? साखर भात या शब्दाचं लिंग ओळखा, पुल्लिंग आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, तारांगण हा शब्द कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? बघा तारांगण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा तारांगण म्हणजे काय असतो? बघा तारांगण म्हणजे आकाश. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपला योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अभ्युदय या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. अभ्युदय, अभ्युदय म्हणजे काय असतो? भरभराट होणे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपला योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा 18वा, बघा या ठिकाणी काय विचारलं? वियोग या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द ओळखा. वियोग, वियोगचा बघा विरुद्धार्थी काय आला पाहिजे? संयोग. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 19, दुपारच्या नंतर बघा प्रकाश नाहीसा झाला, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आता या ठिकाणी अधोरेखित शब्द कोणता असेल? दुपारच्या नंतर प्रकाश नाहीसा झाला. बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 क्रियाविशेषण ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा काय विचारलं? स्थूल. बघा हा शब्द परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. स्थूल या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द कोणता असेल? स्थूल. बघा सर्वांनी सांगायचंय स्थूलचा योग्य विरुद्ध अर्थी सूक्ष्म. ओके, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलं? अश्व आणि वारू. बघा या ठिकाणी शब्द आहेत, या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते असतील? बघा अश्व म्हणजे काय असतो? अश्व म्हणजे घोडा, म्हणजे अश्व आणि बघा वारू हे शब्द काय असतील? घोडा या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा, पुढील शब्दापैकी चुकीची जोडी ओळखा. बघा साकार निराकार बरोबर आहे, सुप्रसिद्ध कुप्रसिद्ध बरोबर आहे, संवाद विवाद बरोबर आहे, सुसंवाद विपर्यास. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. काय विचारले? जे टाळता येऊ शकत नाही. जे टाळता येऊ शकत नाही आपण त्यांना काय म्हणतो? अपरिहार्य किंवा अटळ असे म्हणतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी कोणता एक शब्द आहे जो शब्द बघा सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. बघा रवी म्हणजे काय असतो? सूर्य. भास्कर म्हणजे सूर्य, सविता म्हणजे सूर्य, शशांक म्हणजे काय असतो? चंद्र. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 5वा, उचल बांगडी करणे. बघा अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार उचल बांगडी करणे म्हणजे काय असतो? काढून टाकणे किंवा हाकलून देणे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6वा, दासबोध हा ग्रंथ कोणाचा ग्रंथ होता? दासबोध हा ग्रंथ तर संत रामदास महाराजांचा या ठिकाणी ग्रंथ होता. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7वा बघा या ठिकाणी काय विचारलाय, जेव्हा कोणीतरी एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतो ती दाखवण्यासाठी बघा आपण कोणता क्रियापद यूज करतो? जेव्हा कोणीतरी एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतो ती बघा त्यांना आपण कोणतं क्रियापद म्हणतो? प्रयोजक क्रियापद. दुसऱ्याकडून करून घेणे म्हणजे प्रयोजक क्रियापद. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8वा, मी चित्रपट पाहत आहे. बघा आता सर्वांनी सांगायचंय मी चित्रपट पाहत आहे, पाहत आहे पूर्ण आहे का? नाही, अपूर्ण आहे. अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9वा, आई गावाहून केव्हा परत येणार आहे? हे वाक्य कोणतं असेल? विधानार्थी आहे का, प्रश्नार्थक आहे का, उद्गारार्थी होणार नाही, विधानार्थी पण होणार नाही. आई गावाहून परत केव्हा येणार आहे? बघा वाक्याच्या शेवटी या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10वा, समूहवाचक शब्द ओळखा, चुकीची जोडी ओळखा. हरणांचा बघा कळप असतो, बरोबर आहे. दुर्वाची जोडी असते, बरोबर आहे. सैन्याची तुकडी असते, बरोबर आहे. मुलींचा घोळका, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 या ठिकाणी समूह या ठिकाणी चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा या ठिकाणी काय विचारलाय बघा, निशा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असेल? निशा म्हणजे काय असतो? निशा म्हणजे रात्र. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, दोन शब्द जोडताना बघा वाक्यामध्ये दोन शब्द जोडताना कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल? संयोग चिन्ह. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, वाखाणणी करणे. बघा वाखाणणी करणे बघा अशा बघा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ सांगा. वाखाणणी करणे म्हणजे काय असतो? स्तुती करणे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. बघा याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार असेल? हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, श्लेष अलंकार आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. पुढील शब्दापैकी पूर्णाभ्यास्त शब्द ओळखा. पूर्णाभ्यास्त असतं, पूर्णाभ्यास्त, अंशाभ्यास्त, अनुकरण दर्शक. इथे काय विचारलंय? पूर्णाभ्यास्त शब्द ओळखा. पूर्णाभ्यास्त लाल लाल, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा या ठिकाणी काय विचारलाय, कोणत्या समासामध्ये दोन्ही पदे महत्वाची नसून तिसऱ्याच बघा पदाचा बोध होतो. म्हणजे बघा ज्या ठिकाणी दोन्ही पदे महत्वाची नसून तिसऱ्याच बघा पदा या ठिकाणी बोध होतो, आपण त्यांना काय म्हणतो? बहुविग्रही समास. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा या ठिकाणी काय विचारलाय, मुलगा पुस्तक वाचत असे, असे मुलगा पुस्तक वाचत असे, असे म्हटलं की बघा कोणता असेल? मुलगा पुस्तक वाचत असे, रीती भूतकाळाचं वाक्य. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. सज्जन बघा या शब्दामध्ये कोणती संधी असेल? सज्जन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? सज्जन. बघा विद्यार्थी मित्रांनो, सज्जन या शब्दामध्ये व्यंजन संधी. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, चांदणे. चांदणे या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? चांदणे. बघा चांदणे म्हणजे काय असतं? कोमोदी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 10, कर्कश या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? कर्कश. काय तुझा आवाज कर्कश आहे? कर्कश मंजूळ. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. पुढील शब्दापैकी भाववाचक नाम नाही. बघा भाववाचक नाम कोणता नाही? नवलाई भाववाचक नाम आहे, वकिली भाववाचक नाम आहे, थंडावा, नम्र नम्रता. म्हणजे नम्र या ठिकाणी हा शब्द काय आहे? भाववाचक नाम नाही. प्रश्न क्रमांक पुढचा, अंतःकरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? अंतःकरण या शब्दामध्ये कोणती संधी असेल? बघा अंतःकरण या शब्दामध्ये विसर्ग संधी यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, रक्तचंदन. रक्तासारखे चंदन. रक्तचंदन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास यायला पाहिजे? योग्य उत्तर काय असेल? रक्तचंदन बघा कर्मधारय समास. बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14वा, तो कार्यालयामध्ये गेला आणि कामाला लागला. बघा या वाक्यामध्ये आणि आलेला आहे म्हणजे वाक्य कोणतं असेल? संयुक्त वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मी नाटक पाहिले असेल. बघा असेल म्हटलं की भविष्यकाळ असतो, पण कोणता? मी नाटक पाहिले असेल, पूर्ण भविष्यकाळाचं बघा वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मुलांनो शांत व्हा. मुलांनो शांत व्हा या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? मुलांनो हाक मारणे संबोधन विभक्ती आहे. बघा ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत?
बघा परीक्षेमध्ये प्रश्न असतो, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर काय असेल? भालचंद्र नेमाडे पहा कोसला या कादंबरीचे लेखक आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18वा, देव या शब्दाचं बघा अनेक वचन काय होईल? बघा देव या शब्दाचं अनेक वचन काय होईल? देव च देव, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय? बघा तू दररोज अभ्यास कर. बघा हे वाक्य आहे तू दररोज अभ्यास कर, कोणता असेल? स्वार्थी, आज्ञार्थी. बघा आज्ञा आहे ना, तू दररोज अभ्यास कर, आज्ञा आहे, ऑप्शन क्रमांक आज्ञार्थी वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा, कितीही प्रयत्न केला तरी काही लोकांच्या स्वभावामधला बघा दोष दूर होत नाही. तुम्ही बघा कितीही प्रयत्न करा, एखाद्याच्या बघा स्वभावामधला दोष दूर होत नाही, या अर्थाची म्हण कोणती असेल? बघा या अर्थाची म्हण कोणती असेल? कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 या ठिकाणी या अर्थाची योग्य म्हण आहे, ऑप्शन क्रमांक 1. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 21 बघा काय विचारलाय, सोनाराने कान टोचणे अशा एक वाक्य प्रचार आहे, योग्य अर्थ सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी बघा या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा सर्व स्पर्धा परीक्षा बघा अतिसंभाव्य 8000 बघा प्रश्नाचे महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा GK चे प्रश्न असतील, मराठी व्याकरण, चालू घडामोडी, इंग्रजी. बघा ज्यांना कोणाला बघा अतिसंभाव्य 8000 बघा प्रश्नाचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोन पे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.